आज माझे परममित्र गेली अनेक वर्ष आम्ही विधानसभेमध्ये एकत्र काम केलं असे संजय जगतापजी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे आज नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. माझ्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. एक जमिनीवरचा कार्यकर्ता, सामान्य लोकांमध्ये वावरणारा असा कार्यकर्ता आणि नेता की ज्याची नाळ ही जनतेशी जोडलेली आहे, असा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये आज सामील होतो आहे. त्यामुळे त्यांनी मला अजून एक विषय या भागामध्ये जो महत्त्वाचा आहे तोही सांगितला. खंडेरायाचं दर्शन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातेवाईक की ज्या नातेवाईकांकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या त्या ठिकाणी आहेत, पूर्ण देशभरामध्ये 3 ठिकाणी आहेत, त्यापैकी हे एक ठिकाण आहे जेजुरी, आणि मग तिथेही आम्ही आज दर्शन घेतलं. खरं तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या माझ्या जीवनासाठी, आमच्या आजच्या या दिवसासाठी फार महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. आज खंडेरायाचं दर्शन घेतल्यानंतर मी एवढंच खंडेरायाला सांगेन की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र हा प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर होण्यासाठी महायुतीच्या सर्व नेते मंडळींना, त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांना एवढी शक्ती दे की येणाऱ्या काळामध्ये सर्व संकटावरती मात करून महाराष्ट्राला प्रगतिशील करू.